मित्रांनो, तुम्ही मोटरसायकलला धक्का मारताना किंवा कारला धक्का मारताना किंवा बसला धक्का मारताना बघितलेला असेल, पण तुम्ही कधी बघितलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे का रेल्वेला धक्का देताना? हो मित्रांनो, चक्क रेल्वेच्या पूर्ण गाडीला धक्का देतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकताय की रेल्वेला पुरी आर्मीची युनिटची युनिट धक्का देत आहे. त्याचबरोबर सामान्य माणसेही आणि रेल्वेचे कर्मचारीही रेल्वेला धक्का मारताना आपण व्हिडिओमध्ये बघत आहोत. मित्रांनो, झाले असे की एका लहान रेल्वेच्या फाटकासमोर नेमकं रेल्वेचं इंजन बंद पडलं आणि त्या ठिकाणी पूर्ण ट्रॉफिक जाम होऊन गेली मित्रांनो. पण ते रेल्वेचं इंजन काही चालत नव्हतं आणि इकडे ट्रॉफिक काही गोट घेत नव्हते. मग अखेर त्या रेल्वेत बसलेल्या आर्मीच्या जवानांनीच आणि रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी त्या रेल्वेला धक्का मारण्याचं ठरवलं आणि सर्व खाली उतरून त्या रेल्वेला धक्का मारत होते. पण व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे सर्व रेल्वेच्या जवानांनी आणि इतर रेल्वे कर्मचाऱ्यांनी आणि लोकांनी त्या रेल्वेला आणि तिच्या डब्यांना धक्का देऊन सन ते रेल्वेचे इंजन आणि डबे पुढे नेलेले आहे आणि ते फाटक मोकळे केलेले आहे आणि हळूहळू अशा प्रकारे ही रेल्वे सुरू झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजरच्या पसंतीस येत आहेत. सर्वजण यावरती भरभरून अशा कमेंट्स करत आहेत. एका जणाने म्हटले आहे, आयुष्यामध्ये पहिल्यांदाच रेल्वेच्या इंजनला आणि पूर्ण रेल्वेला धक्का मारताना बघितलेलं मिळते आहे. तर एका युजरनं म्हटलं, एकतेचं बळ काय असतं ते आज पाहायला मिळालेलं आहे. आणि अजून एका युजरनं म्हटलेलं आहे, हीच तर आपल्या भारताची प्रगती आहे, भारत कुठे चालला आहे, अशा खोचक टीकाही या व्हिडिओवरती येत आहेत. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील आजच्या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यावे. धन्यवाद.